पार्लमेंटरी बोर्डाची बैठक आहे. यामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विशेष करून अंतिम किंवा फायनल करायचं ठरणार आहे. आणि काही ठिकाणी आम्ही आघाडीशी बोलणी सुरू आहे, त्या ठिकाणी आम्ही तो विषय एक दोन दिवसासाठी पेंडिंग ठेवू. पण बऱ्याच ठिकाणी आता आज उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अंतिम करण्याचीच ही बैठक आहे आणि अंतिम होती. आम्ही स्वतंत्र लढू. आम्ही महायुतीमधील कुठल्याही घटक पक्षाशी युती करणार नाही. ज्याला कोणाला जायचं असेल त्यांनी जावं, त्यांच्याबरोबर आम्ही नाही. वंचितच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आमच्या बोलणे सुरू आहे स्थानिक पातळीवर आणि वंचित बरोबर अनेक ठिकाणी युती होताना आम्हाला दिसते आहे. विशेष करून BSP बरोबरही काही ठिकाणी आमच्या स्थानिक पातळीवर निर्णय घेतलेला आहे. आता राहिला विषय की महाविकास आघाडी म्हणून, तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढणारच आहोत. ज्या ज्या ठिकाणी त्या सगळ्यांच्या बैठक होऊन अंतिम झालेला आहे त्यांना आम्ही हिरवी झेंडी देणार आहोत आणि तो ते ठरलेला आहे.